एका वेळी एक दिवा लावला तर जेवढा प्रकाश पडेल त्यापेक्षा अधिक प्रकाश अधिक दिव्यांचा पडेल, हे गणित सरळ आहे. ओंजळभर फुलांपेक्षा परडीभर फुलांचा घमघमाट अधिक, याविषयी वाद नाही. याच न्यायाने अधिक समुदायाच्या व्यक्ती एका ठिकाणी आल्या तर घडणारे गुणवत्तेचे सामूहिक प्रगटीकरणही त्याच प्रमाणात व्हायला हवे, पण तसे घडत नाही. नमस्कार, माझे नाव आराधना अमित देशमुख. मी इयत्ता नववीत शिकते. आजचा माझा विषय आहे महाराष्ट्रासह देशात धार्मिक व जातीयवादाचे तरुणांवर होणारे परिणाम. माणसांच्या मनावर सर्वाधिक पगडा कशाचा असेल तर तो धर्माचा आहे, जातीचा आहे. दोन अमेरिकन एकमेकांना भेटली तर ते अमेरिकेच्या प्रगतीविषयी चर्चा करतील. दोन जपानी एकमेकांना भेटली तर जपानने मार्केटमध्ये आणलेल्या नवीन वस्तूविषयी बोलतील. पण दोन भारतीय एकमेकांना भेटले तर ते आधी आपली जात विचारतील. प्रारंभी वर्णव्यवस्था ही कर्मावर आधारित असली तरी पुढे कर्मापेक्षा जन्मावरच वर्ण ठरत असे. या चार वर्णाच्या चार हजार जाती झाल्या, पोट जाती झाल्या आणि त्या जातीभोवती तटबंदी झाल्या. दुर्दैवाचे दुर्दैव असे की आपल्या शासनाला जाती जमाती नष्ट करायच्या असल्यामुळे सवलती देण्यासाठी सुद्धा जातींचाच आधार घ्यावा लागतो. पाठ्यपुस्तकातील पहिल्या पानावरची प्रतिज्ञा हा आपल्या सामूहिक अस्मितेचा आविष्कार आहे. ही अस्मिता निर्मळ असावी, ती गढूळ न व्हावी याविषयी आपण दक्ष असावयास हवे. आजचे निर्मळ मनाचे बालगोपाल हे करू शकतील. प्रत्येक जातीत व धर्मात निरागस, निष्पाप व सरळ हृदय तरुण आढळतात. त्यांची निर्मळता ही एक शक्ती आहे. उद्याचे कोणी महात्मे आज या जगात नसतील का? आजची तरुण अश्राप मुले जातीभेद दूर सारून संघटित झाली तर काय होईल? प्राथमिक शाळा व महाविद्यालय यातील विद्यार्थी विचारपूर्वक संघटित झाली व मानव कुला कुलाच्या बचावासाठी त्यांनी आपली शक्ती पणास लावली तर हे जग तरेल. पण दुर्दैवाने मुलांचा तेजोभेद करणारी प्रलोभने व जातीवाद हल्ली वाढत चालला आहे. व्यसने शाळेच्या दारात येऊन थांबली आहेत. गटबाजांच्या व जातींच्या राजकारणाचे सापळे लावलेले आहेत. जे सावध नसतील त्यांचे सावध होईल असा हा काळ आहे. या मुलांना थोडे प्रेम मिळाले, थोडे मार्गदर्शन लाभले व मागच्या पिढीचा थोडा पीळ त्यांच्या अंगात आला तर इतिहास नव्याने घडेल. आजकाल कोणीही उठतो आणि जातीविषयी टीका टिप्पणी करतो. त्याने राजकीय चिंतन केलेले नसते, घटना चाळलेली नसते. निर्दोष राजकारण हा थट्टेचा विषय होऊ शकत नाही, कारण लोकशाहीचे ते अन्न असते. सध्या जगात जे घडते आहे त्यात सहभागी होणारी माणसे वयाने लहान नाहीत, ज्ञानाने रीती नाहीत, पण कृतीने व वृत्तीने ते कोती आहेत. जगावं जगू द्या या भूमिकेचा अव्हेर करून मरावं मरू द्या या राक्षसी वर्णाला माणसे जाऊ लागली आहेत. इंद्रधनुष्याची सुंदरता ही रंगसंगतीत असते. अगदी त्याचप्रमाणे हाच न्याय तरुणांच्या जगण्याला आणि वर्तनाला लागू पडतो. ज्यांच्या वागण्यात तारतम्य असते त्यांच्या जगण्याला अर्थ प्राप्त होतो. दोन जातींमधील वैर हे प्रथम त्यांच्या अंतर्यामी उगम पावते व नंतर सर्वत्र पसरते. स्वतः विषयीचा अहंभाव, आपले काही आग्रह, संवाद नाकारण्याचा कल हे स्वभाव दोन जातींमध्ये भांडणे लावतात. आज तुकाराम महाराज असते तर त्यांनी हात जोडून म्हटले असते, सकळांच्या पायी माझे दंडवत, आपले चित्त शुद्ध करा.
स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांची प्रतिष्ठा कोणत्याही जाती धर्मावर अवलंबून नाही. माणसांचे जग माणसांसाठी असावे. माणसं रंगरूपाने वेगवेगळ्या प्रकारचे असली तरी सर्वांचे माणूसपण समान आहे. बंधुत्व हे पोथीत नसते, ग्रंथात नसते, ते वृत्तीत असते. पण वृत्तीत जर बदलली नाही तर केवळ आणि केवळ घोषणांनी हे घडणार आहे का? परस्परांच्या मदतीने एकमेकांचा उत्कर्ष साधणे व सुखी होणे यात समाजशीलतेचे सार आहे. पण ही समाजशीलता दिवसेंदिवस संकोच पावत चालली आहे. आजकाल आताताईपणा, गुंडगिरी, लहान थोरांचं अपहरण ही आसुरी गुणसंपदा वाढीस लागली आहे. या अनाचारामागे अनेक कारणे आहेत. त्यात जातीवाद करून मतदान घेणे व निवडून येणे ही एक जनरीत रूढ झाली आहे. देशाचे राजकीय भवितव्य ठरू पाहणाऱ्यांना माणसांमधला माणूस दिसणार नसेल तर त्यांच्या शापित राजकारणाने कुणाचे कल्याण होणार? गाभाऱ्यापेक्षा डोलाऱ्याला महत्त्व देणे हे ढळत्या नीतीचे लक्षण आहे. राष्ट्रीय एकात्मता टिकवली तरच आपला देश मजबूत होईल, आपल्या देशाची प्रगती होईल आणि आपला भारत जागतिक स्तरावर पोहोचेल. आपण मानतो त्या जातींना शास्त्रात म्हणजेच विज्ञानात कुठेही स्थान नाही आणि म्हणूनच धर्मशास्त्रात सुद्धा अशा जातींना स्थान नसावे. एक माणूस म्हणून जगण्याचा हक्क आणि स्वातंत्र्य ही तत्वे सर्वांनी मान्य केली आणि विविधता हे एक वास्तव म्हणून स्वीकारले तर राष्ट्रीय एकात्मता आपोआप अवतीर्ण होईल. सर्वच जातींमधील साधू संतांनी सर्वभूती ईश्वर पाहण्याची सर्वांना शिकवण दिली आहे. विश्वकल्याणाचीच कामना केली आहे. परस्परांवर प्रेम करण्याचाच संदेश दिला आहे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे. धन्यवाद.